MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
सोलापूर सिव्हिल सर्जन कार्यालयातील अधिकारी स्वप्निल ढगे यांच्या घरी नवरात्रीनिमित्त होम हवन करण्यात आले. याप्रसंगी बापू ढगे, दर्शना ढगे, मंदा रेळेकर, पूजा रेळेकर इत्यादी उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.